Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती आणि शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. सध्या शिक्षक भरती संदर्भातल्या दोन महत्त्वाच्या अपडेट्स आहेत. एक आहे सेकंड फेजच्या संदर्भामध्ये आणि दुसरी आहे थर्ड टेटच्या संदर्भामधली. सर्वात पहिला आपण थर्ड टेटच्या संदर्भामधले अपडेट पाहूया. अनेक दिवसापासनं जे बी एडच्या लास्ट इयरला, म्हणजे ज्यांची आत्ता एक्झाम त्या ठिकाणी आहे, एक्झाम झालेली आहे, रिझल्ट बाकी आहे, असे उमेदवार असतील किंवा डी एडच्या अंतिम वर्षाला जे परीक्षा दिलेले उमेदवार आहेत, अशा उमेदवारांना थर्ड टेटमध्ये परीक्षा देण्यासाठी जो काही आता शासन निर्णय आलेला आहे, त्यामध्ये या उमेदवारांना परीक्षा देण्यासाठी अलाउड करण्यात आलेला आहे. म्हणजे आता डी एड ॲपियर असेल थर्ड इयरच्या अंतिम अंतिम वर्षामध्ये किंवा बी एडच्या अंतिम वर्षाला जो असेल तो उमेदवार शिक्षक भरती परीक्षा ही देऊ शकतो. तर यामध्ये काही गोष्टी लक्षात घ्या की अनेकांना असा म्हणजे काही भ्रम आहेत त्या संदर्भामध्ये. काहींना असं म्हणायचं की डी एड अंतिम वर्षात आहे तर मला देता येईल का? काही म्हणतात की बी एडला मी अंतिम वर्षात आहे, म्हणजे नेमकं कोणालाही परीक्षा देता येईल, त्याबद्दलही आपण माहिती घेऊया. जो उमेदवार बी एडच्या अंतिम वर्षामध्ये आहे, ज्यांच्या परीक्षा झालेल्या आहेत, अशा उमेदवारांना ही परीक्षा देता येईल. त्यानंतर जो उमेदवार डी एडच्या अंतिम वर्षामध्ये आहे, ज्यांनी परीक्षा दिलेली आहे, ह्याही उमेदवारांना टेट परीक्षा देता येईल, परंतु त्याला एक अट आहे, तो उमेदवार टीईटी पात्र, म्हणजे टीईटी परीक्षा हे पात्र पाहिजे. कारण क्रायटेरिया जर बघितला तर 1 ते 5 किंवा 1 ते 8साठी आपल्याला TET 1, TET 2 याची आवश्यकता असते. जर तो उमेदवार डी एडच्या अंतिम वर्षात असताना टीईटी पास नसेल, अशा उमेदवारांना परीक्षा देता येणार नाही. जरी त्यांना सवलत दिलेली असली तरी NCT norms प्रमाणे त्यांना ती पात्रता असणं गरजेचं आहे. म्हणजे याचा फायदा सर्वात जास्त कोणाला बसणार आहे, तर बी एडच्या अंतिम वर्षामध्ये जे उमेदवार आहेत या उमेदवारांना सर्वात जास्त फायदा हे टेट थर्डच्या म्हणजे टेट थर्डला होणार आहे. हे अनेक उमेदवार असे आहेत की जे उमेदवार ॲपियर असताना त्यांनी परीक्षा म्हणजे टीईटी दिलेली आणि ते पास झालेले. तर ॲपियर असतानासुद्धा अनेक उमेदवारांना संधी नव्हती, परंतु D.Ed B.Ed student असोसिएशनच्या माध्यमातून आपण मागच्या वर्षी जी मागची टीईटी झाली त्यामध्ये ॲपियरला संधी देण्यासाठी प्रयत्न केले होते, कारण NCTमध्ये अंतिम वर्षात परीक्षा देणाऱ्याला संधी केंद्रामध्ये सुद्धा आहे, सगळ्या परीक्षामध्ये होती, फक्त आपल्या महाराष्ट्रामध्ये नव्हती. तर ती पुन्हा आपण सुरू केली आणि त्यामुळं अनेक उमेदवार हे अपियर असताना DEdचे किंवा BEdचे यांनी ही परीक्षा देऊन पास झालेले आहेत. आता त्या उमेदवारांना आता जी संधी मिळालेली आहे त्याचा फायदा त्यांना त्या ठिकाणी झालेला आहे. आणि जे BEdच्या अंतिम वर्षामध्ये आहे ते 9 ते 10 किंवा ज्यांचं पोस्ट ग्रॅज्युएशन असेल ते 9 ते 12साठी त्या ठिकाणी पात्र असणार आहेत. हे झाला क्रायटेरिया थर्ड टेटसाठी ॲपियर उमेदवारांचा. दुसरी महत्त्वाची, खूप महत्त्वाची बातमी आहे सेकंड फेजच्या संदर्भात. अनेक जणांनी आपले प्रेफरन्स लॉक करायचं राहिलेलं आहे. अनेक जण म्हणतात की सर आता मुदतवाढ मिळेल का? अनेकांना म्हणजे वेळ निघून गेल्यानंतर आपण म्हणतो उशिराचं शहाणपण आलं, तर त्या पद्धतीनं त्यांना आता प्रेफरन्स लॉक करण्याची आठवण आली आणि तारीख निघून गेली, तर आता काही संधी मिळेल का? तर यामध्ये एक आनंदाची गोष्ट अशी आहे की ज्या संस्था ह्या एंट्री लेवलला होत्या, म्हणजे ज्यांच्या जाहिराती ह्या अपलोड झालेल्या नव्हत्या, एंट्री लेवलला होत्या आणि काही त्रुटी होत्या, त्या त्रुटीची पूर्तता करून त्या जाहिराती ह्या पवित्र पोर्टलला त्या ठिकाणी अपलोड होत आहे. आणि 3 तारीख 3, 4, 5 संध्याकाळी सायंकाळी 5 वाजेपर्यंत यांना मुदत दिलेली आहे. या मुदत दिलेल्या संस्था ह्या पवित्र पोर्टलला अपलोड होतील आणि पवित्र पोर्टलला अपलोड झाल्यानंतर जे पात्र उमेदवार आहेत त्या पात्र उमेदवारांना त्या ठिकाणी त्या ज्या संस्था आहेत त्या संस्था जाहिराती त्या ठिकाणी त्यांना दिसतील आणि या जाहिरातीला परत प्रेफरन्स देण्यासाठी निश्चितपणे शासनाकडनं पुन्हा मुदतवाढ त्या ठिकाणी देण्यात येईल. म्हणजे पुन्हा त्यांना ते प्रेफरन्स द्यावा लागतील. त्यामुळं ज्यांनी लॉक केले त्याला अनलॉक करून परत त्या संस्था देण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देण्याची या ठिकाणी दाट शक्यता आहे. त्यामुळं 3 ते 5 तारखेत अनेक संस्था पोर्टलला आलेल्या आहेत, अनेक संस्था पोर्टलला येत आहेत आणि त्या संस्थेची जे काही जाहिरात आहे ती जाहिरात आपल्या उमेदवारांना दुसऱ्या दिवशी किंवा 2 दिवसामध्ये त्या दिसतील. परत आपला टॅब ओपन होईल आणि परत आपल्याला त्या ठिकाणी प्रेफरन्स मुलांना देता येतील, आपल्या शिक्षकांना देता येतील. त्यामुळं अनेक जण अजून असा एक प्रश्न विचारता की सर ज्या संस्था येत आहे तर त्या संस्था ह्या जिल्हा परिषदच्या आहेत, कुठल्या आहेत, जिल्हा परिषदच्या आहेत का? तर जिल्हा परिषदच्या संस्था म्हणजे जिल्हा परिषदच्या जागा नाही आहेत, तर त्या संस्थेच्या जागा आहेत. त्यामुळं अनेकांना असा म्हणजे थोडंसं प्रश्न हा अनेक जण विचारत आहे की सर झेडपीच्या जागा येणार आहेत का? तर मी वारंवार तुम्हाला एक गोष्ट सांगितली आहे, पहिल्यापासून सांगतो की जिल्हा परिषदच्या जागा येऊ शकत नाहीत, त्याचं वेगवेगळे तांत्रिक अडचणी आहेत. त्यामुळं ज्या जागा येणार आहेत त्या संस्थेच्या जागा असणार आहेत. त्यामुळं आणखीन यामध्ये एक मोठी भर पडू शकते आणि परत आपल्याला प्रेफरन्स देण्यासाठी काही जागा या ठिकाणी मिळू शकतात. त्यामुळे ही एक आनंदाची गोष्ट सेकंड फेजच्या आणि थर्ड टेट असणाऱ्या ज्या निर्णय आलेला आहे त्यासाठी आनंदाची अपेअरच्या मुलांना. या व्यतिरिक्त आणखी काही माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाका, निश्चितपणे तुमच्या प्रश्नाचे उत्तरे कमेंट्समध्ये दिल्या जातील किंवा व्हिडिओच्या माध्यमातून दिल्या जातील. धन्यवाद.